प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चार एप्रिलच्या भागामध्ये सागर सांगत असतो, खरंच म्हणजे मी जे सगळं केलं ते नाटक नव्हतं. सुरुवात नाटकाने झाली खरी, पण नंतर मी जे केलं ते मनापासून. फक्त एक गोष्ट तुम्ही विसरून जा ना, प्लीज एकदा मला माफी द्या. मुक्ता म्हणत असते, आत्तापर्यंत मी तुम्हाला मजे मजेत बिझनेसमॅन बोलत होते, पण तुम्ही तुम्ही पक्के बिझनेसमॅन आहात. फायदा आणि तोटा याचा बरोबर हिशोब ठेवता आणि आपलं टार्गेट अचीव होईपर्यंत तुम्ही काही गप्प बसत नाही. पण जर तुम्हाला खरंच मला मदत करायची आहे किंवा खरंच मला कम्फर्टेबल करायचं आहे तर प्लीज तुम्ही असं हे सारखं माफी मागणं सोडा, मला माझ्या माझ्या हालातवरती राहू दे. असं बोलत असताना तिकडे सई येते आणि पप्पा पप्पा मी तुझ्यासाठी ग्रीटिंग बनवून आणले असं म्हणत ग्रीटिंग आता सागरला देते. त्यावेळेला सागर म्हणतो, अरे वा, गेटवेल सूनचं ग्रीटिंग. मुक्तासुद्धा कौतुक करते. मग सागर आता इकडे सईला जवळ घेतो. सई म्हणते, मुक्ताई तू पण ये ना. मग मुक्ता आता इकडे उभी असताना सई तिचा हात खेचून आपल्या जवळ घेते. मग सागरसुद्धा मुक्ताच्या खांद्यावरती अगदी प्रेमाने हात ठेवतो. त्याच वेळेला सईला इकडून आता इंद्रा आवाज देते, सई बाळा इकडे ये. मग सई काय म्हणत तिकडून बाहेर येते. त्याच वेळेला आता सई गेल्यावरती सागर मुक्ता एकमेकांच्या समोर असतात. मग मुक्ता सागरला लांब करते आणि खबरदार, सईचा आधार घेऊन माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू नका असं म्हणत ती सागरला झटकते. आणि या सगळ्या झटापटीमध्ये आता मात्र मुक्ताचा मुक्ताची साडी आणि सागरच्या शर्टचं बटन हे एकमेकामध्ये अडकतात. इकडे तोपर्यंत आदित्य मोबाईलवरती काहीतरी पाहत असतो आणि मनातल्या मनात खूप खुश होत असतो. त्याच वेळेला सावनी येते आणि आधी तू जरा जास्तच खुश दिसतोयस रे असं म्हणत ती आता आदित्यकडे पाहायला लागते. त्यावरती मात्र आता आदित्य म्हणतो, खरंच मला खूप छान वाटतंय, म्हणजे यावेळची होळी आम्ही माझ्या फॅमिलीसोबत केली, मला खरंच सागर पप्पा खूप आवडतायत. यावरती सावनी म्हणते, तुझ्या सागर पप्पांना मी सुद्धा एक संधी दिली होती, पण त्या संधीने त्यांनी मला धोकाच दिला, बघ बरं तुला पण धोकाच मिळेल. यावरती आदित्य म्हणतो, नाही, सागर पप्पा खूप चांगले आहेत, त्यांची फॅमिली पण खूप चांगली आहे, ते माझ्यावरती सगळेजण खूप प्रेम करतात, मला खरंच खरंच त्यांना एक संधी द्यायला आवडेल. इकडे सावनीचा जळफळाट होतो, म्हणजे या सगळ्यामध्ये सईसारखा आदित्य पण आपल्या हातातून निघून गेला तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होईल असा विचार करत ती आता कसं आदित्यला आपल्या ताब्यात ठेवावं हा विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता ज्या वेळेला शर्टचं बटन साडीमध्ये अडकतं, सागर म्हणतो it's okay. त्यावरती मुक्ता म्हणते नो not okay असं म्हणत ती आता पटकन बाजूला येते. मग सागरच्या शर्टचं बटन तुटतं. घाई गडबडीत मुक्ताच्या केसामुळे ते बटन तुटल्यामुळे मुक्ता लगेचच आता ते बटन लावण्यासाठी सुई धागा शोधायला लागते. सुई धागा फायनली तिला मिळतो. ती पुन्हा सागरच्या जवळ येते आणि त्याच्या जवळ उभं राहून घातलेल्या शर्टाला बटन लावायला लागते. सागर आणि मुक्ता एकमेकांच्या खूप जवळ असतात आणि एकमेकांकडे पाहत असतात. मुक्ता सागरकडे पाहणं टाळत असते, पण सागर मात्र प्रेमाने मुक्ताकडे पाहत असतो. एकमेकांची नजरानजर होत असते. फायनली बटन लावून होतं आणि मुक्ताला आरतीचा फोन येतो. आरतीचा फोन आल्यावरती मुक्ता म्हणते, अगं हे बघ ना, मुक्ता आपल्या घराचा तिला ॲड्रेस सांगते, या ॲड्रेसवरती तू ताबडतोब निघून ये, मी तुझी वाट पाहते, मग आपण दोघी इथूनच क्लिनिकला जाऊया. असं म्हणत मुक्ताच्या क्लिनिकमधली आरती तिला मुक्ताने घरी बोलवून इथूनच क्लिनिकला जायला सांगितलेलं असतं. आरती खाली येते तर तिला खाली कार्तिक दिसतो. आता कार्तिकने याच्या आधीसुद्धा आरतीला हॅरॅश केलेलं असतं. आरतीला ते आठवतं आणि कार्तिकने आपल्यावरती आधी केलेली जबरदस्ती आठवते आणि आता ती अजून घाबरते. तुम्ही इथे? यावरती कार्तिक म्हणतो, तुला सांगितलं होतं ना की इकडे फिरकायचं नाही, माझ्या बायकोला सत्य सांगायला आलीस का? तुला माहिती आहे ना माझ्या विरुद्ध तोंड उघडलंस तर तुझं तोंड मी कायमचं बंद करेन. आरती म्हणते, नाही, मी तुमच्या बायकोला तुमच्या घरी आलेच नाही काही सांगायला, माझं दुसरीकडे काम आहे, तिकडे आले होते. कार्तिक म्हणतो, पण या बिल्डिंगमध्ये तू बिलकुल यायचं नाही. असं म्हणत कार्तिक आता आरतीला तिकडून पाठवून देतो. आरती तशीच निघून जाते. इकडे इकडे मुक्ता आरतीची वाट पाहत असते, अजून आरती का नाही आली, आणि म्हणून ती आरतीला कॉल करते तर आरतीचा फोन स्विच ऑफ असतो आणि त्यामुळे मुक्ता आता गडबडते. ती विचार करते, काय ही मुलगी आहे, असं म्हणत ती बाहेर येते. बाहेर आता सागर त्याचं काहीतरी काम करत असतो आणि त्यावेळेला इंद्रा सांगत असते, तुझ्या तोंडाला चव येईल असं काहीतरी जेवायला बनवते, काय बनवू बरं, काय खाशील तू? तितक्यात तिथे मुक्ता येते आणि मम्मी बेल वाजली होती का, कुणी आलं होतं का? यावरती इंद्रा सांगते, नाही इथे कुणी आलं नव्हतं, पण इतकी तयार होऊन तू कुठे चाललीस, तुझा नवरा आजारी आहे आणि तुला काहीच पडलेलं नाहीये का? यावरती सागर म्हणतो, नको त्यांना जाऊ दे, त्यांचं पण क्लिनिक आहे ना, त्यांच्या मोठ्या मोठ्या अपॉइंटमेंट्स असतात, त्यांच्याकडे लोक येऊन थांबलेली असतात आणि त्यांनी इथे थांबलं तर कसं चालेल, त्यांचं काम आहे, त्यांना जाऊ दे. ज्याप्रमाणे मी काम करतो त्यांना पण त्यांची कामं आहेत ना, त्यांच्या कामापासून आपण त्यांना का थांबवायचं? इंद्रा म्हणते, वा वा वा, म्हणजे लग्न होऊन तुला एक वर्ष नाही झालं तर बायकोची इतकी बाजू घेतोस, तुझ्या पप्पांनी माझी कधी बाजू घेतलीच नाही, बघ ग तुझा नवरा किती लकी आहेस तू, नाहीतर तू नवऱ्यासाठी थांबायचं सोडून तिकडे निघून चाललीस ऑफिसला, नवऱ्याची तुला काही काळजीच नाहीये. माझ्या नवऱ्याने कधी माझी बाजू नाही घेतली, पण तुझा नवरा तुझ्याच बाजूने सतत बोलत असतो. असं म्हणत इंद्रा आता मुक्ताला बडबडत असताना कार्तिक भाजी घेऊन येतो. त्यावेळेला इंद्रा म्हणते, जावई बापू अहो तुम्ही कणाला भाजी आणलीत, भाजी मी आणली असती ना. यावरती कार्तिक म्हणतो, मी तर म्हणत होतो की तुम्ही मला मुलगा समजताय, पण तुम्ही मला परकं करताय ना. असं म्हणत रुसण्याचं नाटक करत कार्तिक इंद्राच्या जवळ येतो आणि म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का तुमच्या आवडीचे पॉपलेट, सुरमई, बांगडा सगळं सगळं घेऊन आलोय मी. इंद्रा म्हणते, काय? यावरती मात्र आता कार्तिक म्हणतो, हो, आणि मुक्ता वहिनीसाठी भाजी पण आणली आहे. मुक्ता वहिनीला शेवग्याच्या शेंगा आवडतात ना, त्यासाठी मी मुक्ता वहिनीसाठी शेवग्याच्या शेंगा पण आणल्यात. मुक्ता हे सगळं पाहत बसते आणि कार्तिकचं हे असं वागणं तिला जरासं खटकतच असतं. कार्तिक तिच्याकडे प्रेमाने बघत असतो आणि मुक्ता वहिनीच्या आवडीच्या शेंगा आणल्यात असं म्हणतो. बाकी कुणाला हे विचित्र वाटत नसलं तरी मुक्ताला हे विचित्र वाटत असतं आता सागर त्याचं लॅपटॉपवरती काम करत असतो. मुक्ताची क्लिनिकला जायची तयारी चालू असताना इकडे आता कार्तिक किचनमध्ये येतो. ज्या वेळेला किचनमध्ये कार्तिक येतो, स्वाती काहीतरी त्याच्या आवडीचं बनवत असते. त्यावरती कार्तिक म्हणतो, तू माझ्यासाठी इतकं करतेस ना, मी सुद्धा तुझ्यासाठी सरप्राईज आणले. स्वाती म्हणते, काय आहे हे सगळ्यांच्या समोर? असं म्हणत स्वातीलाच ते कार्तिक म्हणतो, मग माझी लग्नाची बायको आहेस तू, असं म्हणत सगळ्यांच्या समोर आपल्या पुडीतनं आणलेला गजरा काढत तो आता स्वातीच्या केसात माळायला लागतो. त्यावरती मात्र आता इंद्रा म्हणते, बघ बघ स्वाती तिच्या नवऱ्याची किती काळजी घेते, तिचा नवरा तिच्यावरती प्रेम करतो, तुमच्याकडे फक्त उलट आहे, तुझाच नवरा फक्त तुझी बाजू घेतो, तुझ्यावरती प्रेम करतो, पण तू तू त्याची बाजू घेत नाही, तो आजारी पडलाय आणि चाललीस तू, असं म्हणत मग मात्र आता इकडे इंद्रा मुक्ताला खूप बडबडायला लागते. नेहमी तर तिचं चालू होतं, नवरा आजारी पडलाय, तुला फक्त दात काढायला जायचे आहेत. सारखं सारखं इंद्रा मुक्ताचा उद्धार करते आणि काय तुझ्या क्लिनिकमध्ये काम असतं तुला दात काढण्याशिवाय, एक दिवस दात नाही काढलेस तर काही बिघडत नाहीये का, असं म्हणत ती मुक्ताचा उद्धार करत असताना कार्तिक येतो आणि म्हणतो, नाही मम्मी, मुक्ता वहिनी सुद्धा जबाबदारी आपली पूर्णपणे पार पाडते. म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, माझ्या वेळेला ज्या वेळेला मी या सगळ्या प्रकरणामध्ये अडकलो होतो, मुक्ता वहिनीने तुम्हाला कुणाला न सांगता तिची जबाबदारी अचूक पार पाडली आणि तुम्ही तिच्यावरती हे असे आरोप नाही करू शकत. म्हणजे खरंच मुक्ता वहिनी खूप ग्रेट आहे, ती तिची जबाबदारी कधीच टाळत नाही. मी पाहिलंय ना, तुम्ही मुक्ता वहिनीला इतकं काही बोलू नका, असं म्हणत आता इकडे कार्तिक चान्स घेतो, मुक्ताच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणतो, खरंच मुक्ता वहिनी तू खूप ग्रेट आहेस, तू खूप ग्रेट आहेस आणि या सगळ्यामध्ये तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक करायला थोडं आहे, असं म्हणत तो मुक्ताच्या खांद्यावरती हात ठेवतो. मुक्ताच्या खांद्यावरती हात ठेवत असतानाच तिकडे आता मुक्ता मुद्दाम आपला खांदा बाजूला करते आणि त्यावेळेला पुन्हा इंद्रा म्हणते, काय आहे हे सगळं, म्हणजे सारखं सारखं कणाला हिची बाजू घेताय? आता बघा सागर आजारी आहे, सागर आजारी आहे तरी सुद्धा हिला थांबता नाही आलं, हिला थांबता नाही येत आहे, ही ताबडतोब चालली क्लिनिकला. मला एक सांगा, हिने दात नाही काढले म्हणून जग काय थांबणार आहे काय? फक्त दातच तर काढायचे असतात, एवढं मोठं काय असतं हिचं काम? आता बराच वेळ ऐकून ऐकून घेत असलेला सागर मात्र एकदा स्फोट करतो आणि सागर म्हणतो, बास झालं, काय सारखं चाललंय मुक्ताला सारखं सारखं बोलणं, ज्याप्रमाणे मी काम करतो त्याप्रमाणे ती सुद्धा काम करते, तुम्हाला समजत नाहीये का? तुझा दात दुखत होता त्यावेळेला तुला किती त्रास होत होता हे तुला माहिती आहे ना? जीव घेण्या यातना होतात दात दुखायला लागला की. मग जर त्या दात दुखायला लागणाऱ्या बाकीच्या पेशंटचा त्यांनी दात नाही काढला त्यांना किती त्रास होईल. लांबून लांबून त्यांच्याकडे सर्जरीसाठी लोक येतात, एक्सपर्ट आहेत, त्या शिकलेल्या आहेत, माझ्यापेक्षा जास्त शिकलेले आहेत आणि माझ्यापेक्षा जास्त एज्युकेटेड आहेत आणि त्यांना त्यांचं प्रोफेशन महत्त्वाचं आहे.
असं म्हणत सागर आता मुक्ताची बाजू घेऊन इंद्राला जबरदस्त ओरडतो. इंद्रा म्हणते, वा वा, बायकोची बाजू घेतोयस. यावर सागर म्हणतो, बायकोची बाजू नाही, ज्याप्रमाणे त्या मी काम करतो, मी काम केलं असताना जर का माझ्या कामाच्या ठिकाणी मी गेलो नाही तर ज्याप्रमाणे प्रॉब्लेम होतो ना त्याचप्रमाणे प्रॉब्लेमसुद्धा त्यांना होतो, ही लक्ष लक्षात घे आणि त्यामुळे त्यांना बोलणं सोड. या सगळ्यामध्ये त्यांचा काही दोष नाही आहे, त्यांना त्यांच्या कामाला जाऊ दे. आता मात्र सगळ्यांच्या समोर मुक्ताची बाजू घेत सगळ्यांच्या समोर सागरने आता मात्र इंद्राला चांगलंच खडसावलेलं असतं. इंद्रा मात्र तोंड आता खाली घालते आणि स्वातीला कळत नाही की या सगळ्यामध्ये काय घडलेलं आहे ते. स्वाती विचार करते, म्हणजे दादा इतका का चिडलाय? आता मात्र मुक्ताची बाजू घेतल्यामुळे सगळेच जण जरा चक्रवतात, पण सागरच्या मनामध्ये असलेलं प्रेम हे मात्र मुक्ताला दिसलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता कार्तिकचं खरं रूप मुक्ताच्या समोर येतं. कार्तिक आता रूममध्ये येतो, मुक्ताचा हात धरतो आणि तो मुक्ताला सांगत असतो, खरंच म्हणजे मुक्ता वहिनी तू खूप ग्रेट आहेस. मुक्ता म्हणते, हात सोडा. यावरतीच आता मात्र कार्तिक सांगायला लागतो, कसं आहे ना, या घरचा जावई असल्याचा काहीतरी ॲडव्हान्टेज मला मिळायलाच पाहिजे की जावयाला कोण काय बोलणार आहे, असं म्हणत तो उघड उघड मुक्तासोबत फ्लर्टिंग करायला लागतो. आता मात्र मुक्ताच्या रागाचा पारा चढतो आणि खरंच हा माणूस असा आहे का आणि या माणसाला आपण मदत केली होती का? मुक्ताला खरंच काही कळत नाही आणि ती त्याच्यापासून हात सोडवून तिकडून निघून जायला निघते. तोपर्यंत मग मात्र आता आरती भेटते. आरती तिला क्लिनिकमध्ये भेटल्यावरती आरतीला ती म्हणते, काय गं तू माझ्या घरी का नाही आलीस? यावरती आरती म्हणते, मी आले होते पण तो तो माणूस मला भेटला होता. त्यावरती मुक्ता म्हणते, तो माणूस कोण तो माणूस? मग मात्र आरती मुक्ताला सांगायला लागते. आता मात्र हा माणूस कार्तिक आहे हे मुक्ताला समजल्यावरती मुक्ता काय निर्णय घेणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.